नेमकं बड्डे होता आज आणि व्हॅक्सिनेशनची डेट पण आहे ना आजच होती. नेमकं पोरांना जरा ताप आलेली आहे व्हॅक्सिनेशनमुळं, सारे तापलेत. ब्राउनी, ए ब्राउनी, ए बाळा, पण बिबड्या, बब्या, तापलंय चांगलंच, त्याच्यामुळे ते बड्डेमध्ये पण जरा झोप झोप झोप. शंभू बस खाली, चल त्याच्यापाशी, बाबापाशी झोप, बस बस खाली बस, झोप त्याच्यापाशी, झोप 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 बाबापाशी, हा झोप. नको नको नको, लात नको मारू Babdya त्याला, जवळ आले, झोपू दे झोपू दे. तू अलीकडे सरकून झोप थोडं, हा सर झोप झोप झोप, त्याला त्रास देऊ नको, तू पण हे करू नको, ते उगं मारीन ते. झोप आता. बघ ना ते जरा थोडं झोप झोप बाळा, झोप झोप. ताप आली रे त्यांना, बाकी काही नाही. ते व्हॅक्सिनेशनमुळे त्यांनी सांगितलंच होतं मॅडमने.
झोपले का बाबी तू?
झोपलं ते.
पन्ना पिला का?
मगाशी पण तसंच झालं ना, मगाशी खेळलं बी नाही ते, नाही तर बड्डेला काय उड्या मारीत असतं रे इकडून तिकडं. ब्राउनी, ए बाळा इकडे ये जरा, इकडे झोप, ये इकडे ते. हो हो हो, बबी पैसे झोप, चल. हा झोप येते इथं, झोप चल. शंभू यो, काय अवघड आहे जरा. काय नाही, उद्या बरं होऊन जाईन सांगितलं त्यांनी. आजच्या दिवस ताप येऊ शकते म्हटले. शंभू इथं झोप, चल तू झोप इथं, झोप खाली, लगेच झोपून गेले लगेच. झोप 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 झोप, आ झोपा झोपा झोप झोप. ताप आली त्यांना, त्याच्यामुळं आज केक कापताना पण थोडं Babdya ब्राउनी शंभू जरा थोडे हे होते, वीक दिसत होते ना. ब्राउनी <laughs> उद्या होतील ठणठणीत.
पहिल्यांदा मी त्यांना या टायमाला झोपलेलं बघितलं बाबा, ते पण ते ताप आल्यामुळं, नाहीतर नाही. झोप झोप रे.
काय आहे?
नाही नाही, त्याला आहे ना गुरु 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 त्याला झोप आली, पण ते मला वाटतंय.
पंजा आता काय असं कधी दिसतोय पंजा त्याचा?
कोणाचा?
शंभूचा हा इकडचा.
कसं? नाही, काय नाही.
काय नाही.
नाही, काहीच नाही.
गुरगुरते, झोप आली आता.
झोप आली त्याला, झोपलं. ताप आली ना, त्याच्यामुळं जरा थोडे हे होते ना, असं बसतंय बघ ते ताप आल्यावर. टेन्शन येतं रे, बाकी काही नाही, ते उगाच असं होतं.
डोकं गरम वाटते जरा, हे गार झाली.
हा ना, नाही तिथंच गरम होते त्यांना, गरम व्हायचंच ते. ओके, तर डोह्याचं पण डोकं गरमच आहे त्याचं. इकडं नाही, इथं हा इथं गरम का ना, इथं पण गरम लागते.
डोकं कान आणि डोकं ह्याचं बघा.
हाय गरम.
डोकं गरम.
हम्म.